नमस्कार महाराष्ट्र, पुरंदर तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. अडीच वर्षांनी मंत्रिपद दिलं तरी नकोय, कार्यकर्ते म्हणजे गुलाम नाहीत, विजय शिवतारे यांची नाराजी. राज्याच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर अनेक नेत्यांना मंत्रिपद न दिल्यामुळे महायुती सरकारच्या तिन्ही पक्षांमधील अनेक नेत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. अशातच मंत्रिमंडळ विस्तारात स्थान न मिळाल्याने शिवसेनेचे पुरंदर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजय शिवतारे यांनीही नाराजी बोलून दाखवली आहे. नागपूरमध्ये पत्रकारांशी बोलताना शिवतारे यांनी मिळालेल्या वागणुकीवरून राग व्यक्त केला आहे. आम्ही कार्यकर्ते म्हणजे गुलाम नव्हे, अशा तिखट शब्दात शिवतारे यांनी रोष व्यक्त केला आहे. मंत्रिपद मिळाले नाही याचं काही वाटत नाही, पण त्यापेक्षा आम्हाला मिळालेल्या वागणुकीचे वाईट वाटत आहे. तिन्ही नेते साधे भेटायला देखील तयार नाहीत. मंत्रिपद न मिळाल्यामुळे नाराजी शंभर टक्के आहे. आता अडीच वर्षांनी मंत्रिपद दिलं तरी मी घेणार नाही. मला मंत्रिपदाची गरज नाही. मला माझ्या मतदारसंघातील कामं मुख्यमंत्र्यांकडून करून घेणे अधिक महत्त्वाचे वाटते. मंत्रिपदाबाबत मला राग नाही, पण दिलेल्या वागणुकीबद्दल प्रचंड राग आहे, अशी जाहीर नाराजी विजय शिवतारे यांनी बोलून दाखवली आहे. मंत्रिपद न मिळाल्यामुळे शंभर टक्के राग नाही. आता अडीच वर्षांनी मंत्रिपद दिलं तरी मी घेणार नाही. मला मंत्रिपदाची गरज नाही. मला माझ्या मतदारसंघातील कामं मुख्यमंत्र्यांकडून करून घेणे अधिक महत्त्वाचे वाटते. मंत्रिपदाबाबत मला राग नाही, पण दिलेल्या वागणुकीबद्दल प्रचंड राग आहे, असेही शिवतारे यावेळी म्हणाले. Bureau report, N Marathi news.